हरेगाव फाटा ओव्हरब्रिजवरील अपघात रोखण्यासाठी भारतीय लहुजी सेनेचे श्रीरामपूरमध्ये उपोषण. भारतीय लहुजी सेना यांच्या वतीने आज दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी श्रीरामपूर येथील महात्मा गांधी पुतळ्यासमोर उपोषण करण्यात आले. श्रीरामपूर नेवासा रोडवरील हरेगाव फाटा येथील ओव्हरब्रिजवरील धोकादायक वळणामुळे वारंवार होणारे अपघात रोखण्यासाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात, या मागणीसाठी हे उपोषण करण्यात आले. या उपोषणाचे नेतृत्व भारतीय लहुजी सेनेचे राष्ट्रीय अध्यक्ष बाळासाहेब बागुल तसेच राष्ट्रीय सचिव हनीफभाई पठाण यांनी केले. भारतीय लहुजी सेनेतर्फे हे उपोषण आजपासून सुरू करण्यात आले आहे. उपोषणकर्त्यांच्या प्रमुख मागण्या पुढीलप्रमाणे आहेत. ओव्हरब्रिजवरील धोकादायक वळणाचे तांत्रिक सर्वेक्षण करण्यात यावे. आवश्यक त्या ठिकाणी क्रॅश बॅरियर, रिफ्लेक्टर व साईड वॉल उभारण्यात याव्यात. तसेच मोठे व स्पष्ट सूचना फलक, वेग मर्यादा दर्शविणारे बोर्ड बसवण्यात यावेत. रात्रीच्या वेळी अपघात टाळण्यासाठी स्पीड लाईट व हाय मास्ट लाईट लावण्यात यावेत. अपघात रोखण्यासाठी स्पीड ब्रेकर व रंबल स्ट्रिप्स बसवण्यात याव्यात. भविष्यात कोणतीही जीवितहानी होऊ नये यासाठी कायमस्वरूपी संरचनात्मक सुधारणा करण्यात याव्यात, अशी मागणी यावेळी करण्यात आली. ठोकशाही न्यूज ट्वेंटी फोरसाठी उपसंपादिका आशाताई खैरनार.